नमस्कार शेतकरी मंडळी, मी मारुती जाधव, शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज 25 मे 2025 आणि खऱ्या अर्थाने जर बघितलं तर पूर्ण ढगाळ वातावरण आहे आणि त्यातल्या त्यात कालच खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पण झालेला आहे. मित्रांनो, मान्सून पूर्व पाऊस जे म्हणतो आपण, अवकाळी पाऊस, तर ते भरपूर प्रमाणात भाग बदलून महाराष्ट्रामध्ये पाऊस होतो आहे आणि त्याच अनुषंगाने शेतकऱ्यांना पुरेपूर वेळ मिळालेला नाही मशागत करण्यासाठी. आणि आता जर आपण बघितलं तर लवकरच पेरणीला सुरुवात होणार आहे आणि त्याच अनुषंगाने सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजचा हा जो व्हिडिओ होणार आहे ते कापसाच्या काही महत्वाच्या जाती आणि आपल्या जमिनीचं पोत हे ओळखूनच आपल्याला दोघांची सांगड घालून चांगल्या पद्धतीने उत्पन्न कसं घेता येईल यावरती भर देण्यासाठीच हा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर पाहत राहा शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता युट्यूब चॅनल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. तर चला, मूळ विषय जो आहे आजच्या व्हिडिओचा, तर हा मित्रांनो, जे काही कापसाच्या जाती आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांसमोर मांडण्यात येतं आणि त्या अनुषंगाने शेतकरी जो आहे खऱ्या अर्थाने खूप भोळा आहे. जे काही लोक बोलतात त्यावरती विश्वास करतो आणि त्याच अनुषंगाने तो आपल्या जमिनीसाठी सुद्धा निवड करतो. परंतु शेतकऱ्यांनी कापसाची लागवड करत असताना आपल्या जमिनीचं जे काही वैशिष्ट्य आहे, जे काही गुणधर्म आहे तेच ओळखून आपल्याला चांगलं वाण निवडायचं आहे मित्रांनो. तर ते का, कशा पद्धतीने ते पण समजून घ्या मित्रांनो. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर आपण असं म्हणूया की महाराष्ट्रामध्ये हलकी, मध्यम आणि भारीची जमीन आहे आणि त्याचनुसार वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत सीड्सच्या, त्या जमिनीच्या गुणधर्मानुसार व्हरायटी डेव्हलप करतात. जसं की हलकी जमिनीसाठी वेगळ्या पद्धतीची, मध्यम जमिनीसाठी वेगळ्या पद्धतीची आणि भारीच्या जमिनीसाठी वेगळ्या पद्धतीची. यासोबतच आपण असं म्हणू शकतो की बागायत जमिनीसाठी काही वेगळ्या व्हरायटी असतात आणि कोरडवाहू जिरायत ज्याला म्हणू आपण, तर या जमिनीसाठी सुद्धा वेगळ्या व्हरायटी आहेत. वर्षानुवर्ष मी पाहत आलेलो आहे मित्रांनो, एखाद्या व्हरायटीची क्रेज जर झाली तर खऱ्या अर्थाने शेतकरी त्या क्रेजच्या मागे पळतात. परंतु ही चूक आपण करू नये, कारण मित्रांनो काही वर्षापूर्वी कबड्डी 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 आपण सगळेजण कबड्डीच्या मागेच पळत होतो. मागच्या वर्षी नाथ सीडची संकेत ही व्हरायटी खूप गाजत होती आणि सगळे शेतकरी त्या व्हरायटीच्या मागे पळालेत. इव्हन असं जेव्हा क्रेज तयार होतो तेव्हा जे कृषी केंद्रवाले असतील तर हे त्याच व्हरायटीला जी MRPच्या खाली आपल्याला द्यायला पाहिजे तर तीच MRPच्या वरती जाऊन 2000 3000 पर्यंत सुद्धा विक्री करतात. परंतु असं नाही आहे. समजून घ्या, तुमची जमीन मध्यम आहे किंवा भारीची आहे तर त्या पद्धतीने आपल्याला आपल्या जमिनीशी निगडीत असं वाण निवडूनच आपण प्रयोग करायचा असतो मित्रांनो. कुणाचं ऐकून किंवा मी इथं सांगतोय म्हणून नाही, तर आपल्या जमिनीचं पोत हा कशा पद्धतीचा आहे हे आपल्याला ओळखायचं आहे आणि त्यानुसारच व्हरायटीची निवड करायची आहे मित्रांनो. असो, ते मी पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर असं मध्यम जमिनीसाठी कोणती व्हरायटी, भारीच्या जमिनीसाठी कोणती व्हरायटी आणि हलक्या जमिनीसाठी कोणती व्हरायटी हे आपल्यासमोर मांडणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही वैशिष्ट्यपूर्ण आणि गुणवंत अशा महत्वाच्या व्हरायटी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर यामध्ये सर्वप्रथम आपण जे चर्चा करणार आहोत ते आहे मित्रांनो US 7067. ही जी व्हरायटी आहे ही US ॲग्रीसीड्सची व्हरायटी आहे आणि या व्हरायटीचं जे गुणधर्म आहे ते 155 ते 160 दिवसामध्ये येणारी ही व्हरायटी आहे. आणि खऱ्या अर्थाने जर बघितलं तर दाट पद्धतीने जी आपण लागवड करणार आहे यासाठी खूप चांगली ही व्हरायटी आहे. का तर 3 बाय 2 या पद्धतीने आपण लागवड करू शकता, झाडाची संख्या वाढवू शकता आणि चांगलं उत्पन्न आपण घेऊ शकता मित्रांनो. विशेष म्हणजे या व्हरायटीचं बोंड जे आहे मोठं राहणार आहे आणि गोल आकाराचं आहे, वेचणीला सोपं आहे आणि एका बोंडाचं वजन जे आहे 5.5 ते 6 ग्राम असं राहणार आहे मित्रांनो. या व्हरायटीचं अजून एक गुणधर्म म्हणजे मध्यम ते भारी अशा या जमिनीमध्ये चालणारी ही व्हरायटी आहे मित्रांनो. तर जर आपल्याला दाट लागवड करायची असेल तर US ॲग्रीसीड्सची ही जे व्हरायटी मी सांगतोय या व्हरायटीला आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे मित्रांनो. यानंतर राशी प्राईम 947 ही व्हरायटी खूप चांगली आहे मित्रांनो. तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य काय आहे तर जास्त हाईटला न जाता फरदड काढते, म्हणजेच काय तर फांद्या जास्त करते मित्रांनो. आणि फांद्या जास्त करत असल्यामुळे या ठिकाणी बोंडाची संख्या पण जास्त राहते. आणि वैशिष्ट्य म्हणजे या व्हरायटीचं जे काही बोंड आहे ते गोलाकार असून मोठं असून याचं जे काही वजन आहे सरासरी 6 ग्राम असं या बोंडाचं वजन राहतं मित्रांनो. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या व्हरायटीच्या पानावरती लव राहतं मित्रांनो. म्हणजेच काय तर पानावरती छोटे छोटे केसासारखे काटे राहतात, ज्यामुळे रस शोषण करणाऱ्या किडींना हे जास्त बळी पडत नाही, म्हणून याची रोग प्रतिकार शक्ती चांगली आहे असं म्हणता येईल मित्रांनो. ही जे व्हरायटी आहे 659च्या पुढचं वर्जन आहे. जर आपल्याकडे मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध असेल तर या व्हरायटीला तुम्ही जास्त काळ चालू शकता मित्रांनो. तर असा या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे राशी प्राईम ही सुद्धा खूप चांगली व्हरायटी आहे. आणि जर आपण राशी 659 आतापर्यंत लागवड करत आलेला असेल तर नक्कीच तुम्ही पुढचं वर्जन म्हणून या व्हरायटीला बघू शकता मित्रांनो. यानंतर राशी 659 मित्रांनो, या व्हरायटी बद्दल जास्त सांगायची गरज नाही.
शेतकऱ्यांमध्ये चांगली प्रचलित असलेली ही जात आहे. यानंतर राशी या कंपनीचं जास्त काळ टिकून राहणारी ही एकमेव व्हरायटी आहे मित्रांनो. सगळ्यांना माहित आहे, बोंड याचं चांगलं गोलाकाराचं आहे, मोठं आहे, वेचणी सोपं आहे. त्यानंतर जे सरासरी वजन आहे 5.5 ते 6 ग्राम असं बोंडाचं वजन राहतं. आणि विशेष म्हणजे जर आपल्याकडे मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध असेल तर वारंवार आपण पाणी देऊन या ठिकाणी या व्हरायटीच्या माध्यमातून चांगलं उत्पन्न घेण्यासाठी या व्हरायटीला प्राधान्य देण्यात येतं मित्रांनो. जर आपल्याला चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल आणि आपली जमीन मध्यम ते भारीची असेल तर नक्कीच आपण 659 या व्हरायटीला निवडू शकता मित्रांनो. यानंतर राशी स्विफ्ट 971 ही एक व्हरायटी खूप चांगली आहे मित्रांनो. कोरडवाहूसाठी तर खूप चांगली आहेच आहे, परंतु आपण बागायतसाठी सुद्धा ही व्हरायटी निवड करू शकता. सोबतच या व्हरायटीचं जे काही वैशिष्ट्य आहे, बोंडांची संख्या जास्त आहे, त्यानंतर कमी कालावधीमध्ये येणारा हे वाण आहे. आणि खऱ्या अर्थाने जर बघितलं मित्रांनो तर या व्हरायटीचं जे बोंड आहे ते सरासरी 5.5 ते 6 ग्राम असं वजन राहतं. बोंडाचा आकार मोठा आहे, त्यामुळे वेचणीस खूप सोपं आहे. विशेष म्हणजे ही व्हरायटी कमी कालावधीमध्ये येत असल्यामुळे आपण रब्बी पिकाचं नियोजन पण खूप चांगल्या पद्धतीने करू शकता मित्रांनो. त्यासाठी कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पन्न देणारी ही व्हरायटी आहे असं म्हणता येईल मित्रांनो. यानंतर सुपरकॉट ही जे व्हरायटी आहे ही सुद्धा खूप चांगली व्हरायटी आहे. मध्यम ते भारी जमिनीसाठी एक चांगलं पर्याय आहे. या व्हरायटीचं गुणधर्म असा आहे की 5.5 ते 6 ग्राम पर्यंत बोंडाचं वजन राहतं, आकार पण खूप चांगला आहे, त्यामुळे वेचणी सोपं आहे. विशेष म्हणजे हाईट जी आहे 5 फुटापर्यंत या ठिकाणी जाते आणि फुटवा पण चांगल्या पद्धतीने काढत असल्यामुळे बोंडाची संख्या पण वाढते मित्रांनो. 155 ते 160 दिवसापर्यंत येणारा हे वाण आहे. जर आपल्याकडे मध्यम ते भारी अशी जमीन असेल तर नक्कीच या व्हरायटीची सुद्धा आपण निवड करू शकता मित्रांनो. यानंतर मित्रांनो आदित्याची मोक्ष ही व्हरायटी जी आहे ही पण खूप चांगली आहे मित्रांनो. जर आपल्याकडे कोरडवाहू असेल किंवा बागायत जमीन असेल तर अशा दोन्ही ठिकाणी मोक्ष व्हरायटी ही चालते. आणि त्यातल्या त्यात या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे बोंडांची संख्या पण जास्त राहते. त्यातल्या त्यात 155 ते 160 दिवसापर्यंत येणारं हे वाण आहे. बोंडांची साईज सुद्धा चांगली राहते, त्यामुळे बोंडाचं वजन जे आहे ते या ठिकाणी 5.5 ते 6 ग्राम असं बोंडाचं वजन राहतं. उत्पन्न पण चांगलं मिळतं. फक्त नियोजन करत असताना या ठिकाणी आपल्याला लागवडीवरती लक्ष द्यायचं आहे, कशा पद्धतीने आपण लागवड करतो. कारण जर आपण 4x2 किंवा 5 बाय 2 अशी लागवड करत असेल तर या व्हरायटीसाठी मानवतं मित्रांनो. त्यामुळे आपल्याला आपल्या शेतानुसार, आपल्या जमिनीनुसार आपल्याला व्हरायटीची निवड करायची आहे मित्रांनो. या ठिकाणी मी सांगतोय म्हणून आपल्याला निवड करायची नाही, तर खऱ्या अर्थाने वर्षानुवर्ष आपण शेती करत आलेलो आहे. कारण काय होतं, वेगवेगळे शेतकरी जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने उत्पन्न काढतात, परंतु त्यांच्या जमिनीचं पोत वेगळं राहतं. आणि समजा एखाद्या शेतकऱ्याने भारीच्या जमिनीमध्ये चांगलं उत्पन्न घेतलं आणि तेच ऐकून एखाद्या शेतकऱ्यानं त्याच्याकडे हलकी जमीन आहे, तीच व्हरायटी हलकी जमिनीमध्ये लागवड केल्यानंतर त्या व्हरायटीला उत्पन्न मिळत नसते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. थांबतो इथं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.